आणि मंडळी, आजच्या विजयी मेळाव्यात raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकमेकांचा उल्लेख हा सन्माननीय असा करत एकमेकांबद्दल कटुता संपल्याचं अधोरेखित केलं.
सन्माननीय uddhav thackeray आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय uddhav thackeray असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय raj thackeray आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो.